सुनेत्रा पवार राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या बैठकीला गेल्यामुळे निर्माण झालेला वाद आणि त्याच्यावरून होणारे आरोप प्रत्यारोप याविषयी आपण चर्चा करतो आहोत. सेगमेंटची सुरुवात केशव उपाध्यांपासून करूया. केशवजी, वाद तर अनेक आहेत, प्रत्येकाचे आपापले मुद्दे आहेतच. मूळ प्रश्न असा आहे माझा, या सेगमेंटचा पहिला प्रश्न मी तुम्हाला असा विचारू इच्छितो की जरी राजकीय युती झाली असली तुमची आणि राष्ट्रवादीची, तुमचा पक्ष संघाची विचारधारा मानणारा, संघातून जन्माला आलेला पक्ष, संघाच्या विचारधारेचा पक्ष आणि शाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेतून आम्ही आलेलो आहोत असं म्हणणारा अजित पवारांचा पक्ष, यांची फक्त राजकीय युती वेगळी असू शकते असू शकते ना? म्हणजे त्याच्यामध्ये संघाची पूर्ण विचारसरणी जशीच्या तशी अजित पवारांनी त्यांच्या पक्षांनी स्वीकार स्वीकारलीच पाहिजे असं काही राजकीय बंधन असावं असं तुम्हाला वाटतंय का?
सगळ्यात पहिल्यांदा लक्षात घ्या की अशा प्रकारे राजे कुठलं संघ म्हणजे संघ स्वतः संघाचं सुद्धा असं म्हणणं नसतं की सक्तीने कुठली गोष्ट लादली जावी. त्यामुळे ajit pawar गट, अजित पवारांचा राष्ट्रवादी पक्ष आमच्या सोबत आला म्हणून त्यांनी लगेच संघाची स्वीकारलीच पाहिजे अशी दस्तूरखुद्द संघाची पण अपेक्षा नाही. त्यामुळे कारण संघ हा परिवर्तनावरती विश्वास ठेवतो, सक्तीवरती विश्वास ठेवत नाही. आणि परिवर्तनावरती संघ विश्वास ठेवत असल्यामुळेच आज आणि शंभरा वर्षाचा संघाचं होतं साजरं. या शंभर वर्षामध्ये संघ इतका मोठा झाला, वाढला, कारण शेवटी त्यांनी लोकांची मनं बदलली. दुसरा त्यातला मगाशी मगापासून मुद्दा मांडण्याचा प्रयत्न करतोय. खरं म्हणजे यामध्ये संघाच्या कार्यक्रमात गेले म्हणून आक्षेप घेण्यासारखं काय होतं? म्हणजे यापेक्षा भयानक घटना, जसं म्हणजे majid memon सारख्याला ज्यांनी मुंबई बॉम्बस्फोटातला आरोपीचं अनेक आरोपींचं वकीलपत्र घेतलं, त्याला खासदार करताना नाही हो ती शाहू फुले आंबेडकर विचारधारा धोक्यात आली.
बरं
जर किंवा जितेंद्र आव्हाडचं उदाहरण आमच्या आता मित्रांनी दिलं, त्यावेळी शाहू फुले आंबेडकरांची विचारधारा धोक्यात नाही आली. मुळात शाहू फुले आंबेडकरांची विचारधारा सुद्धा या देशावरचं प्रेमच सांगते ना, मुलींमध्ये मतभेद करू नका हेच सांगते ना. मग त्यावेळी इथं इथं अडचण येते कुठे याच्यामध्ये फरक होण्याचा? आणि जर एखाद्या अशा कार्यक्रमाला गेलो तर त्याच्यावरनं जणू काही फार मोठं गडबड झाली असा आव आणणं आणि संघावर टीका करणं. मुळात संघावर टीका करा, संघ संघ आपलं काम करतो. तुम्ही संघावर टीका केलीत खूप म्हणून काही संघ त्याच्यामध्ये संघ लहान होत नाही, संघ उलट वाढतच जातोय.
बरं
पण यातनं तुमचं कोतेपण ते दिसून येतं. वैचारिक तुमच्या म्हणजे आता असं मुद्दे काही मांडलेच जात नाहीयेत. म्हणजे कसं त्यांची विचारधारा काय? अहो त्या वल्लभभाई पटेलांनी जरी घातलं हे केलं असेल तरी वल्लभभाई पटेलांनंतर संघावरचं ज्यावेळी निर्दोष सुटले त्यावेळी संघावरची बंदी हटली होती. इंदिरा गांधींनी सुद्धा बळजबरीने त्यावरती बंदी घालायचा प्रयत्न केला, त्यावेळी त्यानंतर सुद्धा संघ त्यानंतर बाहेर आला.
बरं.
त्यामुळे हे काही नवीन संघ अशा विरोध विरोध पचवणं आणि विरोधाला विरोध म्हणून घेत असताना त्यातनं आपली पुढे वाढत राहणं हे संघाचं वैशिष्ट्य आहे. आणि संघाने नेहमीच राष्ट्रवाद शिकवला, देशभक्ती शिकवली. यात आक्षेप घेण्याचं काय, याच्यामध्ये ते गेल्यामुळे आक्षेप घेण्याचं काय याच्यामध्ये?